Rahaupdatenews.
Chalisgaon शहर रात्र गस्त. पोलिसांतर्फे रात्री 5 मोटारसायकलवर 10 कर्मचारी, पीटर मोबाईल 1, गुन्हे शोध पथक मोबाईल 1 असे शहरात गस्त कामे नेमण्यात येतात. रात्री गस्त दरम्यान पोलिसांना येणारा अनुभव. काही कॉलनी परिसरात कोणीही घराच्या बाहेरचा एकही लाईट लावत नाही, त्यामुळे सर्वत्र अंधार असतो. पोलीस कर्मचारी यांना कोणत्याही प्रकारची हालचाल दिसत नाही, त्यामुळे चोरांना फायदा होतो. बरेच लोक घराचा दरवाजा उघडा करून झोपतात. रो हाऊस किंवा डुप्लेक्स घरात राहणारी कुटुंब खाली कुलूप लावून वरच्या मजल्यावर झोपतात, त्यामुळे खालच्या तळमजल्यावर चोरी होते. तरी किमान एक मेंबर तळमजल्यावर झोपला तर चोरी होणार नाही. चोर शेजारी दरवाजा तोडतो आहे तसा आवाज पण शेजारी ऐकतो, पण पोलिसांना कॉल करत नाहीत. तरी विनंती आहे की डायल 112ला कॉल करावा किंवा पोलीस स्टेशन 02589 222077 या क्रमांकावर संपर्क साधावा. कोणी रात्री संशयित फिरत असल्यास तात्काळ डायल 112ला कॉल करावा किंवा पोलीस स्टेशन 02589 222077 वर संपर्क साधावा. मोटरसायकल, कार रात्रीवेळी कंपाऊंडमध्ये लावावीत. लोखंडी चेन लावली तर उत्तमच, पण बरेच लोक उघड्यावर मोटरसायकल लावतात. कॉलनी परिसरात मिळून निदान कॉलनी चौकात चांगल्या क्वालिटीचे CCTV कॅमेरे लोकवर्गणीतून लावून घ्यावेत. बाहेरगावी जाताना शेजारी कल्पना द्यावी किंवा नातेवाईकांना घराकडे लक्ष देण्यास सांगावे किंवा पोलिसांना माहिती दिल्यास आम्ही पण जातीने लक्ष देऊ. आपल्या परिसरातील मुले घराची आर्थिक परिस्थिती नसताना कोणतीही कामधंदा न करता मौज मस्ती करत असतील तर सदर पैसा हा अनैतिक मार्ग चोरीने मिळवलेला असेल असे गृहीत धरून पोलिसांना असे मुलांची माहिती द्यावी. आपली नावं गोपनीय राहतील. सायंकाळी पायी फिरताना गळ्यात सोन्याची माळ, चैन घालून न फिरल्यास उत्तम. घराचा मुख्य दरवाजा प्लायवूडचा असल्यास त्यांचे कडी कोयंडा बीट लो लेवल लोखंडची नकोत, ती सहज तुटतात. तरी पुढे मुख्य दरवाजा पुढे लोखंडी ग्रिलचा सेंट्रल लॉक असणारा दरवाजा लावावा. बाहेरगावी जाताना मौल्यवान वस्तू घरात ठेवू नका, सोबत नेल्यास उत्तम. बाहेरगावी जाताना मौल्यवान वस्तू कपाटात ठेवू नये, अशा ठिकाणी ठेवा जिथे चोराची नजर जाणार नाही. रात्री 2 ते 4 कोणीही संशयित व्यक्ती फिरत किंवा आवाज येत असल्यास पोलिसांना तात्काळ कळवा. कॉलनी ग्रुप बनवून कधीतरी रात्री आठवड्यातून एकदा रात्री वेळी 4-5 मेंबर मिळून लक्ष स्वतः फिरल्यास आपल्या कॉलनीचे आपणच रक्षक बनू शकतो. तसेच चोरांना नाही समजेल की कॉलनी रहिवासी नेहमी सतर्क राहतात. अपार्टमेंटमध्ये तळमजला व लिफ्टमध्ये CCTV आवश्यक आहे. त्या संदर्भात बिल्डरला सांगून सदर सुरक्षेबाबत जाणीव करून द्यावी.
आपण पण एक जागरूक नागरिक आहोत. कधीतरी रात्री उठून आपणच आपल्या घराचा परिसर चेक करत राहावा. बेरोजगारी, दुष्काळ, काम न करण्याची युवकांची वृत्ती, झटपट श्रीमंतीचा हव्यास हा चोरी करण्यास प्रवृत्त करतो. तरी लहान मुलांकडे लक्ष देण्याची गरज आहे. चोरी करणे गैर असून अशी सवय वाईट आहे असे बालकांना शिक्षण देण्याची गरज असून चांगली आदर्श त्यांच्यासमोर आणून अभ्यासात लक्ष, कष्ट करण्याची सवय त्यांच्यात जडावी यावर पालकांनी विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आम्ही सोबत आहोत, आपण पण सहकार्य करावे ही अपेक्षा. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील व अधिकारी कर्मचारी यांनी आवाहन केले आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.